थोडासा एक प्रश्न असा आहे, निवडणुकीपूर्वी आपली मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजना आपली सुरू केली होती. आता ती योजनेत आता सध्या किती विद्यार्थी लाभ घेतात आणि त्याचा योजना सक्सेस झालेली आहे का? कारण गेले बरेच दिवस महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे, अनेक विद्यार्थी बेरोजगार, त्यांना मानधन मिळत नाही वेळेवर, तरी आपण याच्यावर आपण अहवाल घेतलाय का?
असं आहे ते माली साहेबकडे ते विषय आहे, ते सांगतील त्यावर. पण मी माझी जे इन्फॉर्मेशन सांगतो, एकही केस आपल्या लक्षात असा आला की ते एंटायटल आहे आणि त्याने मानधन मिळाला नाही, तर पंधरा दिवसाच्या आत त्याने मानधन देण्याची व्यवस्था करू. एक, दोन, ते परमानंट जॉबची स्कीम ना होती, ते फक्त सहा महिन्यासाठी प्रशिक्षणची होती. लोकांनी त्याने असा समजला की ते गव्हर्नमेंट जॉबमध्ये एंट्रीचा पॉईंट आहे, म्हणून त्याने ते आंदोलन वगैरे केले. आता त्याने हळूहळू समजलं आहे की नाही, ते एंट्रीचा पॉईंट नाही आहे, हे फक्त प्रशिक्षणचा पॉईंट आहे. तो ते सा पाच महिने माननीय मुख्यमंत्रीजींनी वाढून पण दिले, सहा महिन्याचे अकरा महिने केले. तो अकरा महिन्याच्या नंतर त्याने स्वतःचा काम करायचा हा प्रशिक्षण योजना होती, या जॉबची योजना ना होती.
सर, एक सवाल है.